ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामध्ये दोन गाड्यांना या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे. पहिली गाडी पैलवान यश संदीप काका हरपळे फुरसुंगी.
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान यश संदीप काका हरपळे फुरसुंगीकरांचा भारत केसरी किताबाचा मानकरी वजीर आणि त्याच्याबरोबर पाहिला मनोहर चव्हाण पाटील करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा ओम्या. वजीर आणि ओम्या आजच्या या लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आणि दुसरी गाडी उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरली संग्राम उदय सिंह पाटील उगलेवाडी.
सुंदर अशी गाडी पळाली. संग्रामसिंह उदयसिंह पाटील ओगलेवाडी, ओगलेवाडीकरांचा तेजा आणि बापू आंबेडकर वडकी यांचा अर्जुन. तेजा आणि अर्जुन आजच्या या लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचे दुसरे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आणि आज संपन्न झालं या मैदानातील आठ नंबरचा मान पटकवला. खाली गाडी या ठिकाणी बैल उतरला, त्यामुळे ती गाडी पळवली नाही. त्या गाडीला या ठिकाणी आजच्या या मैदानातील आठव्या क्रमांकाचा बक्षीस देऊन सन्मान केला जाणार आहे. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी पळणार होती गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली सातारा या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. साहिल प्रतिष्ठान द्वारली, हेमंत सेठ फुलोरे, बंडानाना वाडे आणि सोमनाथ जगदाय पेडगाव यांचा पुसेगाव हिंद केसरी प्रथम क्रमांकाचा मानकरी हरण्या आणि त्याच्याबरोबर कैलासवासी मोहन सेठ राऊत, आकाश सेठ राऊत बदलापूर आणि मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन. लखन आणि हरण्या आजच्या या लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचे आठव्या क्रमांकाचे मानकरी.
आज संपन्न झालं या मैदानातील सात नंबरचा मान पटकवला. सातव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी काळ भैरव प्रसन्न राहुल भैया शेणकर पाटील हिंद केसरी बाजीराव प्याज क्लब करंजेपूर या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्रीकाळ भैरवनाथ प्रसन्न राहुल भैया शेणकर पाटील हिंद केसरी बाजीराव पॅन्स क्लब करंजेपूर, गोकुळ अण्णा झेंडे आणि जाधवराव यांचा आदत किंग चिक्या पळाला आणि त्याच्याबरोबर सरपंच जावेद मुल्ला तांबवे यांचा सर्जा. सर्जा आणि चिक्या आजच्या या लोकनियुक्त खासदार केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
आज झालेला करंजे करंजे पुलकरांच्या मैदानातील सहा नंबरचा मान पटकावला. सहाव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न वाटार कॉलनी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. गावचा साज पळाला, ज्यामध्ये गावची दोन्ही बैल आणि गावचा ड्रायव्हर होता. सुंदर गाडी पळाली. श्रीनाथ प्रसन्न वाठार कॉलनी, डावीला पळाला अमर नितीन भापकर वाटर कॉलनीकरांचा माऊली आणि त्याच्याबरोबर पळाला ज्या आदतनं अखंड हिंदुस्थानाचं लक्ष वेधून घेतलं असा हिंद केसरी अशोक ड्रायव्हर वाठार कॉलनी यांचा आदत किंग सोन्या.
सोन्या आणि माऊली आजच्या लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
आज संपन्न झाल्या मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला. पंचम क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी सुशांत शरद मधने राजापूर या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सुशांत शरद मधने राजापूर तालुका खटाव यांचा राजा आणि त्याच्याबरोबर पाहिला सचिन पैलवान करंजावडे यांचा राघू. राजा आणि राघू आजच्या या लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील चार नंबरचा मान भटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी सचिन शेठ जगताप सासवड बरा प्रसन्न बलमा ग्रुप तडवले मल्हार ग्रुप पिसुरे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सचिन शेठ जगताप सासवड, भरणा प्रसन्न बलमा ग्रुप तडवळे आणि मल्हार ग्रुप पिसर्वे यांचा मल्हार आणि त्याच्याबरोबर प्राची संजय शेठ घरात पिंपळास भिवंडी आणि संदीप शेठ लकडे यांचा छब्या. छब्या आणि मल्हार आजच्या मैदानातील लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
आज संपन्न झाल्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावली गाडी मा तुझा आणि तुझा भवानी प्रसन्न सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी हिंद केसरी बाजीराव फॅन्स क्लब करंजे पूल या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. मा तुळजा भवानी प्रसन्न सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी आणि अंकिता साहेबराव तात्या गायकवाड वडकी यांचा हरण्या उर्फ छोटा गलास आणि त्याच्याबरोबर पाहिला जीवन ड्रायव्हर निनाम दिनेश सेठ गावंड उरणबोरी आणि हॉटेल सत्कार बार सुरूरकरांचा सुंदर सुंदर आणि हरण्या आजच्या या लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आणि दोन गाड्यामध्ये काटा किर्र लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत. त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान भटकावला. दुसऱ्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक चार वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न आई गावदेवी प्रसन्न मथुर बकासूर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
अखंड महाराष्ट्र नव्हे तर हिंदुस्थानातील समस्त बैलगाडी शौकीनांची इच्छा होती की ती दोन बैल एकत्र पळावी आणि तो दिवस आला. लोकनियुक्त खासदार केसरी किताबासाठी सुंदर अशी दोन्ही बैल पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव, सचिन शेठ घरात, अर्णव साळुंके सुसगावकरांचा बकासूर आणि त्याच्याबरोबर पळाला आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आरेवली कल्याण यांचा.